नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत आता भाजपमध्ये अंतर्गत नाराजीचं नाट्य रंगलंय. आमदार मंदा म्हात्रे यांना देण्यात आलेल्या एबी फॉर्मवर जिल्हाध्यक्षांची सही नसल्याने मोठा वाद निर्माण झाला आहे. बेलापूर विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मंदा म्हात्रे यांना पक्षाकडून एबी फॉर्म तर देण्यात आले, पण त्या फॉर्मवर भाजप जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांची सहीच नसल्याचं समोर आलंय. यामुळे आमदार मंदा म्हात्रे यांनी आपली तीव्र नाराजी व्यक्त केली असून आपल्या कार्यकर्त्यांवर अन्याय होत असल्याची भावना त्यांनी बोलून दाखवली आहे. आता या संपूर्ण प्रकरणावर नवी मुंबई भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश पाटील यांनी आपली बाजू स्पष्ट केली आहे. पाटील यांच्या म्हणण्यानुसार प्रदेश कार्यालयाने नवी मुंबई निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी वनमंत्री गणेश नाईक आणि माजी खासदार संजीव नाईक यांच्याकडे सोपवली आहे. पाटील यांनी पुढे स्पष्ट केलं की, जिल्हाध्यक्ष म्हणून मी एबी फॉर्म भरून दिले आहेत. मात्र ज्या उमेदवारांची नावे पक्षाच्या अधिकृत यादीत नव्हती त्यांच्या फॉर्मवर सही करणं मला शक्य नव्हतं. मंदा म्हात्रे यांच्याबाबत कोणताही गैरसमज होऊ नये म्हणून त्यांना फॉर्म देण्यात आले, पण यादीत नाव नसल्याने त्यावर स्वाक्षरी करण्यात आली नाही, असं त्यांनी ठामपणे सांगितलंय.
पहा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आमच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाच्या वतीनं निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी निवडणूक प्रभारी म्हणून वनमंत्री सन्माननीय गणेशजी नाईक साहेब यांच्यावर दिलेली आहे. त्याच्यानंतर ह्या निवडणुकीच्यासाठी निवडणूक प्रभारी म्हणून माजी खासदार संजीवजी नाईक साहेब यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. आता पक्षाच्या सिस्टमप्रमाणे जे काय त्या ठिकाणी उमेदवारांची या इच्छुक उमेदवार येतात त्यांचे इंटरव्ह्यू घेऊन त्याच्यातून काही सिलेक्शनचा हा विषय आहे, हे ह्या पद्धतीने त्या ठिकाणी केलं जातं. अशा वेळेला <clears throat> त्या ठिकाणी ती नावं त्यांच्याकडून आल्यानंतर आम्ही त्यांचे एबी फॉर्म जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मला जे अधिकार दिले त्याप्रमाणे मी भरले. परंतु मंदाताईंकडे त्या ठिकाणी मी जे फॉर्म दिले, क्रिस्टलवर मंदाताई ह्या सन्माननीय नेत्या आहेत, आमदार आहेत, त्यांचा त्या ठिकाणी त्यांना येणं शक्य होईल की नाही म्हणून मी स्वतः मंदाताई म्हात्रे यांच्यासोबत बोलून मी त्यांच्याकडे ते फॉर्म दिले आणि ते फॉर्म दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी त्या फॉर्मवर सही करणार होतो. परंतु एक कंडिशन त्या ठिकाणी होतीच की जर त्या ठिकाणी जी असलेली आपली नावं आहेत इच्छुक उमेदवारांची ती त्या प्रभारी आणि निवडणूक प्रमुख यांच्या माध्यमातून आपल्या पक्षाच्या यादीमध्ये असली पाहिजे. पक्षाच्या यादीमध्ये नावं नसल्यामुळं मी त्या फॉर्मवर त्या ठिकाणी त्यांच्या सही करू शकलो नाही. ज्या लिस्टमध्ये नावं होती त्यांचं मी त्या ठिकाणी एबी फॉर्म भरून पक्षाच्या वतीने त्यांच्याकडे सुपूर्द केलं. असं नाही, यादीमध्ये जी नावं आहेत ही यादी निवडणूक प्रमुख आणि निवडणूक प्रभारी आणि चव्हाण साहेब यांच्याबरोबरच्या सल्लामसलतीनंतरची झालेली यादी आहे. आता त्या यादीमध्ये नावं असणं आणि नसणं हा काही माझा त्या ठिकाणचा विषय नाही, परंतु जे काही एबी फॉर्मचा विषय आपण म्हणता, एबी फॉर्म हा त्या ठिकाणी पक्षाच्या वतीनं जी एक लिस्ट त्या ठिकाणी येते, निवडणूक प्रभारींकडे जबाबदारी दिल्यानंतर आम्हाला त्या जबाबदारीच्या अनुषंगानं त्या संदेशाप्रमाणे वागावं लागतं. अशा वेळेला जी काही एबी फॉर्मची ती गल्लत तुम्ही सांगता ती गल्लत नाही, तर सन्मान्य नेत्या मंदाताई म्हात्रे आणि त्यांना क्रिस्टलवर तिकडे यायला लागू नये म्हणून मी त्या ठिकाणी दिली होती. परंतु ती त्यांनी सुचवलेली नावं ही त्या यादीमध्ये नव्हती. मी जिल्हाध्यक्ष म्हणून मला नावं देताना किंवा फॉर्म भरताना मी ते नाव आहे की नाही कन्फर्म करून मी ना त्या ठिकाणी सही करत होतो, म्हणून त्या ठिकाणी ताईंकडे हे फॉर्म त्या मी दिलेले होते. अदरवाईज याच्यामध्ये गैरसमज पसरण्याचं कारणच नाही. हे आता ही यादी हा विषय वरिष्ठ लेवलवरचा आहे, जिल्ह्याच्या लेवलवरून यादीचा हा विषय होत नाही. जिल्ह्याच्या लेवलवर त्यांचे परिचयपत्र घेणं, त्यांचे त्या ठिकाणी इच्छुकांची मुलाखत घेणं, आम्ही त्या 857 लोकांचे इंटरव्ह्यू घेतला होता, त्यांची ती इच्छुकांची यादी आम्ही प्रदेश कार्यालयात दिली आणि प्रदेश कार्यालय आणि निवडणूक प्रभारी, निवडणूक प्रमुख आणि आमचे प्रदेशाध्यक्ष यांच्या माध्यमातून ही यादी त्या ठिकाणी येत असते. जिल्हा लेवलवरून ही यादी फायनल होत नाही.
थोडक्यात सांगायचं तर उमेदवारांची अंतिम यादी ही जिल्हास्तरावर नाही तर प्रदेश कार्यालय आणि वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातूनच निश्चित होते, असं सांगत पाटील यांनी या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र निवडणुकीच्या तोंडावर भाजपमधील या अंतर्गत वादामुळे राजकीय हालचालींना वेग आला असून याचा परिणाम निकालावर काय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.